नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खरीवली ग्रामपंचायतवर महिलांनी काढला रिकामा हंडा कळशी मोर्चा. जलजीवन मिशनच्या योजनेचा उडाला बोजबारा. वाडा तालुक्यातील खरीवली पोलबारे येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजनेचा बोजबारा उडाल्याने गावापाड्यातील महिलांना उन्हाळ्यात पाण्याचा प्रश्न उभा ठाकला आहे. त्यामुळे विविध निवेदने देऊन सुद्धा पाणी मिळत नसल्याने श्रमजीवी संघटनेच्या महिलांनी ग्रामपंचायतवर रिकामा हंडा कळशी मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. यावेळेस ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक, सरपंच, ठेकेदार व कनिष्ठ अभियंता यांनी पाण्याच्या प्रश्नावर लवकरात लवकर काम करण्यात येईल असे ठोस आश्वासन दिल्यानंतर रात्रीपर्यंत चाललेला मोर्चा मागे घेण्यात आला. यावेळी श्रमजीवी संघटनेचे नेते, ग्रामसेवक, कनिष्ठ अभियंता, गावपाड्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूज 28साठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.